हाय एव्हरीवन, नमस्कार. AK online academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकताय मुंबई लोहमार्ग पोलीस या ठिकाणी जे काही ग्राउंड झालं आहे त्या ग्राउंडचे 21 तारखेचे मार्क आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथं ॲप्लिकेशन नंबर दिला आहे, चेस्ट नंबर. आता इथं गोळाफेकमध्ये पाहू शकता तुम्ही मार्क दिलेले 16 मीटर, 1600 मीटरमध्ये किती मार्क आले, 100 मीटर रनिंगमध्ये किती मार्क आले आणि टोटल मार्क, अशा प्रकारे मार्क दिले तुम्ही पाहू शकताय. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो, इथं गोळाफेकला 12 मार्क आले, इथं 16 मार्क आले 1600 मीटर रनिंगसाठी, 100 मीटर रनिंगला 10 मार्क, एकूण 38 मार्क हे 2 नंबरच्या उमेदवाराला आलेले आहेत. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही सगळे मार्कची लिस्ट दिलेली आहे. काही उमेदवारांना खूप चांगले गुण आले आहेत, तुम्ही पाहू शकताय. टोटल यात 45 गुण आहेत, इथं 43 आहेत, 34, खूप चांगले गुण आलेले आहेत काही विद्यार्थ्यांना. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे जे काही मैदानी चाचणीचे गुण हे दिलेले आहेत. इथं पाहत आहे 40 गुण आहेत ह्या 2-3 विद्यार्थ्यांना, 36 गुण आलेले आहेत, 41 अशा प्रकारे गुण आहेत. काही विद्यार्थ्यांनी गोळाफेकमध्ये भरपूर विद्यार्थी आहेत की आउट ऑफ घेतलेले आहेत, 15 पैकी 15 पाहू शकताय. तर अशा प्रकारे मित्रांनो 21 तारखेचे गुण ते ध्यानात घ्यायचे. तर <clears throat> चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून आपल्या जे काही नोकर भरती रिलेटेड सर्व तुम्हाला जाहिराती अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. Thank you.